कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कर्करोगग्रस्त मुलांसाठी नवी मुंबईत मोफत निवास सुविधा करण्यात आली आहे. कोकण म्हाडाच्या एकाहत्तर व्यावसायिक गाळ्यांचा ई लिलाव सुरू झालाय. जर तुम्ही कर्ज फेडले नाही तर तुमचा फोन लॉक होईल. बुलेट ट्रेन प्रकल्पाला गती आली आहे. माजी राष्ट्रपतींना सरकारी निवासस्थानातून बाहेर काढलंय. राज्यातील सर्व क्रीडा संकुले अद्ययावत होणार आहेत. अक्षय कुमारचे वडील हरिओम भाटिया कोण होते? या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज बारा सप्टेंबर, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे कर्करोगग्रस्त मुलांसाठी दिलासादायक. मॉन्डेलेज इंडियातर्फे Saint Jude India Child Care Centres यांच्या भागीदारीत नवी मुंबई येथील टाटा मेमोरियल सेंटरचा भाग असलेल्या Advance Centre for Treatment Research and Education in Cancer येथे दोन समर्पित निवासी केंद्रांचे उद्घाटन झाले. या केंद्राद्वारे एकाच वेळी चोवीस कुटुंबांना मोफत निवास आणि सर्वांगीण सहाय्य मिळेल. येथे सुरक्षित निवाऱ्यासोबत पोषण, मार्गदर्शन, शिक्षण आणि उपचार सुरू असलेल्या मुलांसाठी वाहतूक सुविधा देखील उपलब्ध करून दिली जाईल. मॉन्डेलेज इंडियाने समर्थित केलेली Advance Centre for Treatment Research and Education in कॅन्सरमधील बारा मजली दोनशे चौतीस केंद्रांचे संकुल असलेली ही दोन केंद्रे सेंट ज्यूड्सच्या आजवरच्या सर्वात मोठ्या सुविधेचा भाग आहेत. पूर्ण क्षमतेने सुरू झाल्यावर हे केंद्र दरवर्षी सातशेहून अधिक कुटुंबांना आधार देईल. पुढील वीस वर्षात सुमारे चौतीस हजार कुटुंबांना सुरक्षित आसरा मिळवून देईल. मॉन्डेलेजद्वारे समर्थित प्रत्येक केंद्रात एकाच वेळी बारा कुटुंबांना राहण्याची सोय असेल, ज्यामुळे दरवर्षी साठपेक्षा जास्त कुटुंबे उपचार सुरू ठेवू शकतील आणि जीवित राहण्याच्या परिणामात लक्षणीय सुधारणा होईल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे म्हाडाची. म्हाडाच्या कोकण गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळातर्फे विरार बोळिंज आणि चितळसर मानपाडा येथील गृहनिर्माण प्रकल्प परिसरातील एकाहत्तर अनिवासी गाळ्यांची ई लिलावाद्वारे विक्री केली जाणार आहे. त्यासाठी ऑनलाईन नोंदणी आणि अर्ज प्रक्रियेला गो लाईव्ह कार्यक्रमांतर्गत म्हाडाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल वानखडे यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. म्हाडाच्या व्यावसायिक गाळ्यांच्या लिलावात विरार बोळिंज येथील चव्वेचाळीस अनिवासी गाळे व चितळसर मानपाडा येथील सत्तावीस अनिवासी गाळे विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
तेरा ऑक्टोबरला संगणकीय प्रणालीमध्ये पात्र ठरलेल्या अर्जदारांसाठी ऑनलाईन बोली स्वरूपातील ई लिलाव संकेतस्थळावर होणार आहे. चौदा ऑक्टोबरला सकाळी अकरा वाजता संकेतस्थळांवर ई लिलावाचा एकत्रित निकाल जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहिती कोकण मंडळाच्या मुख्य अधिकारी रेवती गायकर यांनी दिली. या ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करणे, कागदपत्रे अपलोड करण्यासाठी सुरुवात झाली आहे. त्यासाठी सव्वीस सप्टेंबरपर्यंत रात्री अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत मुदत दिली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे रिझर्व्ह बँकेच्या एका नियमाची. रिझर्व्ह बँकेने कर्जदारांचे अधिकार वाढवण्यासाठी एक नवीन नियम बनवण्याची योजना आखली आहे. आरबीआयच्या नवीन नियमाच्या अंमलबजावणीनंतर कर्जदार कर्ज फेडू न शकणाऱ्यांचे फोन रिमोटली लॉक करू शकतील. एकंदरीत आरबीआयच्या या नियमाच्या अंमलबजावणीमुळे कर्जदारांचे अधिकार वाढतील. यामुळे ग्राहकांच्या हक्कांच्या चिंता वाढण्याची शक्यता आहे. एका अभ्यासातून असे दिसून आले की मोबाईल फोनसारख्या एक तृतीयांशपेक्षा जास्त ग्राहक इलेक्ट्रॉनिक्स कर्जावर खरेदी केले जातात. टेलिकॉम नियामकाच्या मते एक पूर्णांक चार अब्जाहून अधिक लोकसंख्या असलेल्या देशात एक पूर्णांक एक सहा अब्जाहून अधिक मोबाईल कनेक्शन आहेत. गेल्या वर्षी रिझर्व्ह बँकेने कर्जदारांना कर्ज बुडवणाऱ्या कर्जदारांचे फोन लॉक करणे थांबवण्यास सांगितले होते. कर्ज देताना कर्जदारांच्या फोनवर डिव्हाइस लॉक करण्यासाठी एक ॲप स्थापित केले जाईल. कर्जदारांशी चर्चा केल्यानंतर आरबीआय पुढील काही महिन्यात फेअर प्रॅक्टिस कोड अपडेट करण्यासह फोन लॉकिंग यंत्रणेबाबत मार्गदर्शक तत्त्वे जारी करू शकते. जर आरबीआयचा हा नियम लागू झाला तर Bajaj finance, D M I finance आणि चोलामंडलम फायनान्स सारख्या ग्राहकोपयोगी उत्पादनांसाठी कर्ज देणाऱ्या कंपन्यांना फायदा होऊ शकतो, ज्यामुळे वसुलीची शक्यता वाढू शकते. पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाची. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पात मोठे पाऊल टाकण्यात आलंय. महाराष्ट्रातील ट्रॅक आणि संबंधित कामांसाठी National High Speed Rail Corporation लिमिटेडने लार्सन अँड टुब्रो कंपनीसोबत करार केलाय. या करारामुळे मुंबईतील बुलेट ट्रेन स्थानकापासून गुजरात सीमेवरील झरोली गावापर्यंत एकशे सत्तावन्न किलोमीटर लांब ट्रॅक टाकला जाणार आहे. चार स्थानके आणि ठाण्यातील रोलिंग स्टॉक डेपोचाही समावेश आहे. गुजरातमध्ये दोनशे किलोमीटरपेक्षा जास्त वायाडक्टवर ट्रॅक टाकण्याचे काम जोरात सुरू आहे. हे सर्व काम भारतीय कंपन्यांकडे सोपवलं गेलंय. त्यामुळे हायस्पीड रेल ट्रॅक तंत्रज्ञानात भारतीय अभियंते आणि तंत्रज्ञ अधिक पारंगत होत आहेत. या प्रकल्पात जपानच्या शिंकानसेनप्रमाणे बॅलेस्टलेस स्लॅब ट्रॅक प्रणाली वापरली जाते.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे माजी राष्ट्रपती महिंदा राजपक्षे यांची. श्रीलंकेच्या संसदेत माजी राष्ट्रपतींचे विशेषाधिकार रद्द करण्यासाठी नवीन कायदा आणलाय. यानंतर माजी राष्ट्रपती महिंदा राजपक्षे यांनी आज त्यांचा अधिकृत बंगला सोडलाय. हा बंगला कोलंबोच्या निवासी भागात असलेल्या सिनामन गार्डन्समध्ये आहे, जो व्ही I P झोनमध्ये येतो. बंगला सोडण्यापूर्वी श्रीलंकेतील चीनचे राजदूत त्यांना भेटण्यासाठी आले होते. महिंदा राजपक्षे नोव्हेंबरमध्ये ऐंशी वर्षांचे होतील. ते दोन हजार पंधरा पासून सरकारी बंगल्यात राहत होते. राजपक्षे आता त्यांच्या टांगाले येथील घरी राहतील. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. राज्यातील सर्व क्रीडा संकुले अद्ययावत करून खेळाडूंना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी क्रीडा विभाग प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन क्रीडा मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले. अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली क्रीडा विभागाच्या विविध विषयांवर बैठक घेण्यात आली. या बैठकीत देशविदेशातील क्रीडा सुविधांचा आढावा घेण्यात आला. सार्वजनिक खाजगी भागीदारी आणि कॉर्पोरेट सामाजिक उत्तरदायित्व निधीचा क्रीडा क्षेत्रात प्रभावी वापर कसा करता येईल यावरही सविस्तर चर्चा करण्यात आली. उपमुख्यमंत्री पवार यांनी राज्यात आधुनिक, अनुरूप आणि अद्ययावत क्रीडा सुविधा निर्माण करण्यासाठी आवश्यक त्या सूचना दिल्या. तसेच क्रीडा संस्कृतीचा दर्जात्मक विकास होण्यासाठी नवीन क्रीडा धोरणाची आवश्यकता असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे दिग्गज अभिनेता अक्षय कुमारच्या वडिलांची. चौतीस वर्षांपूर्वी इंडस्ट्रीमध्ये प्रवेश केलेला अक्षय अजूनही मुख्य अभिनेता म्हणून धुमाकूळ घालतोय. अक्षय सोबतच त्याचे कुटुंबही अनेकदा चर्चेत राहते. त्याची पत्नी ट्विंकल खन्ना यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केलंय. पण आज आम्ही तुम्हाला अक्षयच्या वडिलांबद्दल सांगणार आहोत. अभिनेत्याचे वडील देशासाठी काम करायचे, मात्र ते आता या जगात नाहीत. अक्षयचे वडील हरिओम भाटिया हे लष्करी अधिकारी होते. असे म्हटले जाते की ते अमृतसर रेजिमेंटमध्ये सैन्यात होते. नंतर अक्षयचे कुटुंब दिल्लीला आले. त्यानंतर त्याचे कुटुंब मुंबईत स्थलांतरित झाले. अक्षय खूप शिस्तबद्ध जीवन जगतो. त्याला ही गोष्ट त्याच्या वडिलांकडून मिळाली आहे, कारण सैन्यात शिस्तीला खूप महत्त्व दिले जाते आणि अक्षयने ती त्याच्या वडिलांकडून स्वीकारली आहे. दोन हजार मध्ये कर्करोगामुळे हरिओम भाटिया यांचे निधन झाले. तर सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये अक्षयची आई अरुणा भाटिया यांनीही या जगाचा निरोप घेतला. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.